श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. पितरांच्या दहा प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. सर्वात पहिला प्रश्न म्हणजे घरात किंवा कुळात चालू वर्षात मृत झाले असल्यास महालय श्राद्ध करता येते का? तर नाही. मृत व्यक्तीस एक वर्ष पूर्ण झाल्याशिवाय महालय श्राद्ध करता येत नाही. दुसरा प्रश्न आहे, घरात किंवा कुळात सवाष्ण मृत झाली असल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? सवाष्ण व्यक्ती मृत होऊन एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर पितृपक्षात अविधवा नवमी म्हणजेच भाद्रपद कृष्ण नवमी या दिवशी श्राद्ध करता येते. तिसरा प्रश्न आहे, ज्या पूर्वजांची तिथी पौर्णिमा असेल त्यांचे श्राद्ध कोणत्या दिवशी घालतात? तर पंचमी, अष्टमी, द्वादशी किंवा सर्व पितृ अमावस्येला घालतात. चौथा प्रश्न आहे, ज्यांचा मृत्यू हा घातपाताने झाला असेल किंवा आत्महत्या केली असेल तर त्यांचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे? तर शस्त्रदहित श्राद्ध म्हणजेच भाद्रपद कृष्ण चतुर्दशी या तिथीस घालावे. पाचवा प्रश्न आहे, संन्याशी किंवा घर सोडून गेलेल्या व्यक्तींचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे? तर अशा व्यक्तींचे श्राद्ध भाद्रपद कृष्ण द्वादशीला घालतात. सहावा प्रश्न आहे, पितरांची तिथी माहीत नसल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? तर भाद्रपद कृष्ण द्वादशी किंवा अमावस्या म्हणजे सर्व पितृ अमावस्या या दिवशी सर्व पितरांचे ज्ञात अज्ञात श्राद्ध घालता येते. तसेच ब्राह्मणास हिरण्यदान व अमावस्या मागणाऱ्या स्त्रीला शिधादान द्यावे. सातवा प्रश्न आहे, श्राद्ध घालताना नैवेद्य मंडल कसे घालावे? पाण्याचे गोल मंडल करून त्यावर नैवेद्याचे ताट मांडावे व अंगठ्याच्या बाजूने उलट्या दिशेने पाणी फिरवावे. आठवा प्रश्न आहे, अघोर पितरांच्या सद्गतीसाठी कोणती सेवा करावी? तर पितृस्तुती, बाह्यशांती सूक्त, पितरतुष्टीकारक स्तोत्र वाचावे. तसेच दुपारी बारा वाजता एका पोळीवर थोडा भात, तूप, पाच सात काळे तीळ घेऊन खालील मंत्र दक्षिणाभिमुख बसून एक माळ जप करून अंती त्या माळेला स्पर्श त्या भातास करणे. यामुळे अघोर पितरांना देखील सद्गती लाभते. मंत्र असा आहे, मध्वा सोमास्याधीना मदाय प्रत्नो होता विवासते वाम बहिष्मृती रातिवृषाता गिरीशा यात नासत्योपवाजया.
नववा प्रश्न आहे, मातामह श्राद्ध म्हणजे काय? त्याचा अधिकार कोणाला असतो? नवरात्राच्या पहिल्या दिवशी मातामह श्राद्ध म्हणजेच आईच्या वडिलांचे श्राद्ध दौहित्र असते. ज्यांचे वडील जिवंत आहेत व आजोबा म्हणजे आईचे वडील जिवंत नाहीत अशा मुलांनाच दौहित्राचा अधिकार असतो. ज्या स्त्रियांच्या माहेरी भाऊ किंवा पुरुष नाही त्यांच्यासाठी आजोबा गेल्यावर एक वर्षाने दौहित्र करण्यास सुरुवात करावी. स्वतःचे वडील गेल्यास दौहित्र करू नये. दौहित्राचा अधिकार नातवास तिसऱ्या वर्षापासून येतो. हे दौहित्र श्राद्ध पूर्ण स्वयंपाक करून करणे अधिक इष्ट होय. नवरात्रीचा पहिला दिवस असला तरी देवीचा वेगळा स्वयंपाक करण्याची गरज नाही. दहावा प्रश्न आहे तो म्हणजे पितृपक्षात पारायण करता येते का? तर हो, पितृपक्षात कोणत्याही ग्रंथाचे पारायण करता येते. गुरुचरित्र, नवनाथ, भागवत, श्रीपाद चरित्र इत्यादी. पितृपक्षात केलेले पारायण हे पितरांना संतोषकारक असते. तर हे होते तुमच्या दहा प्रश्नांचे उत्तरं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.